हा महाराष्ट्रातच नाही देशाला कलाटणी देणारा हा निर्णय आज आनंद साहेबांनी दिलेला आहे तर ज्यांनी शिवसेना संपूर्ण शिवसेना ही शरद पवारांसारख्या माणसाकडे घाण घेऊन त्याला आधी मोठी चपराक बसलेली आहे त्यानुसार कारण कुठली शहनशहा न करता सामान्य शिवसेनिकाचं महत्त्व विचारत नाही न घेता शरद पवार आणि काँग्रेसच्या दावणीला जी शिवसेना बांधते त्याची पूर्णता माननीय एकनाथ साहेबांनी दिलेली आहे आणि आज त्याच्यावर खरंच म्हणून अध्यक्ष आपले <çarpaleñas> नार्वेकर साहेब यांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे की ही संपूर्ण खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांचीच आहे कारण आज त्यांनी जे मुख्यमंत्रीपद म्हणून जे काम केलेलं आहे गरीब जनतेसाठी ते ग्रामीण भागामध्ये असू द्या किंवा शहरी भागामध्ये असू द्या जेवढं काम जनतेच्या हितासाठी केलेलं आहे वैद्यकीय मदत कक्षाच्या मार्फत असू द्या त्याला आज खऱ्या अर्थाने न्याय मिळाले मी पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री एकनाथ साहेब यांचं अभिनंदन आणि त्यांचं खूप खूप कौतुक करतोय जय जय महाराष्ट्र गेल्या अनेक दिवसापासून उत्सुकता लागलेली आहे महाराष्ट्राच्या स सत्ता संघर्षाची तो आज निकाल खऱ्या शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या विजयाचा आज आज जो निकाल लागलेला आहे का खरोखर ज्यांची शिवसेना बाळासाहेब ठाकरे इंदुरुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची त्यांचा आज खरा निकाल लागलेला आहे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आदेशाने चालणारे महाराष्ट्राच्या लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा आज विजय झालेला आहे याच्या याच्यानुसार आज आम्ही कुडूस नाक्यावर इथल्या परिसरातले सर्व शिवसैनिक येऊन आज जल्लोष म्हणून साजरा करतोय का खरं दाखवून दिलेलं आहे शिंदेसाहेबांनी का जो महाराष्ट्राच्या जनतेचा म्हणजे गरीब शेतकऱ्या करे, शेतकऱ्यांच्या जे मुख्यमंत्री कारवाई मुख्यमंत्री म्हणजे लोकांच्या घराघरात गल्ली गल्लीत गावागावात जाऊन पोचणारे जे खरे मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभलेत ते एकनाथजी साहेबांचा आज विजय आहे मसास